श्रीराम समर्थ. प्राध्यापक कवी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे तेहतीस, कथामाला चोवीस नंबर, हा खरा त्याग. एका गावाच्या आसपास एक रामदासी राहत असे. दिसण्यात गोरापान व मोठा सुरेख असून तो बाल ब्रह्मचारी असल्याने त्याच्या शरीरावर मोठी कांती दिसे. त्याचप्रमाणे अत्यंत मनापासून भगवंताची उपासना केल्यामुळे त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारचे तेज होते. गावामध्ये तो भिक्षा मागण्यास जाई. एका घरी त्याला भिक्षा चांगली मिळे. एकदा तो ध्यानास बसला असता काही केलं त्याचे ध्यान जमेना. दोन तीन दिवस उपवास करून त्याने ध्यानस्थ होण्याचा प्रयत्न केला तरी त्याचे ध्यान पूर्वीप्रमाणे ठरेना. शेवटी चौथ्या दिवशी उपवासाने फार क्षीणता आल्याने थोडे अन्न खावे म्हणून तो भिक्षेला निघाला. ज्या घरी चांगली भिक्षा मिळे तेथे जाऊन तो उभा राहिला. तेव्हा घरातील बाई भिक्षा घेऊन बाहेर आली आणि भिक्षा त्याच्या झोळीत टाकता टाकता म्हणाली, दोन तीन दिवस तुम्ही का आला नाहीत? मी तुमची सारखी वाट पाहत होते. तुमचे डोळे किती सुंदर आहेत. साधूने भिक्षा घेतली खरी, पण त्या बाईचे शब्द ऐकून त्याच्या अंतःकरणात प्रकाश पडला. तो स्वतःशीच बोलला, माझे डोळे त्या बाईला आवडले. ती माझे सारखे चिंतन करीत होती, त्यामुळे माझ्या ध्यानामध्ये सारखा व्यत्यय येत होता. या सुंदर डोळ्यांनी मला रामापासून दूर केले नाही का? मग हे ठेवून काय करायचे आहेत? असा विचार करून त्याने आपली नखे डोळ्यामध्ये खुपसली. डोळे म्हणजे मासाचे गोळे, ते बाहेर काढले, एका फडक्यात घेतले आणि काठी टेकीत त्या बाईच्या घरी आला. त्याने मोठ्याने बाईला हाक मारली. बाई बाहेर येऊन पाहते तो हा प्रकार. साधू तिला म्हणाला, बाई, माझे डोळे तुम्हाला फार आवडले ना, हे घ्या माझे डोळे. असे म्हणून त्याने ते फडके तिच्यापुढे ठेवले आणि आपण तेथून कायमचा निघून गेला. तात्पर्य, ज्याला भगवंताच्या अनुसंधानाची खरी किंमत कळली त्याला जगातील सर्व वस्तू क पदार्थ वाटतात. इतकेच नव्हे तर हा देह देखील भगवंताच्या आड येऊ लागला तर त्याचा त्याग करण्यास तो एका पायावर तयार असतो. भगवंतासमोर या त्रिभुवनामधील कोणतीही वस्तू तुच्छ वाटणे हेच खरे वैराग्याचे लक्षण आहे. म्हणून आपण आपल्या मनाला नेहमी जगाचे अशाश्वतपण पटवीत असावे. ते जर खरोखर पटले तर आपण त्याच्या मागे जाणार नाही. जग सत्य वाटते म्हणून आपले प्रेम त्याच्यावर असते, ते असत्य आहे हे मनापासून वाटू द्या. म्हणजे मग भगवंतावर, सद्वस्तूवर प्रेम करा असे सांगण्याचे कारण नाही, ते आपोआप घडेल. पंचवीस नंबर, कर्तव्याचे तेज.
एका गावामध्ये एक पाटील राहत होता. त्याचा बाप चांगला लोकप्रिय असल्याने त्याचे कुटुंब सर्वांना माहीत होते. शिवाय घरची शेतीवाडी पुष्कळ असल्यामुळे घरामध्ये काही कमी नव्हते. पाटलाचे लग्न लहानपणीच झाले आणि खरोखर कुलशीलवान, सुंदर व सात्विक मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली. मुलीच्या बापाने आपल्या अंतकाळी तिला एकच गोष्ट सांगितली की मी तुला पाटील बाबांच्या पदरात टाकली आहे, त्यांची सेवा करणे हेच तुझे कर्तव्य आहे. ते कसेही वागले तरी त्यांचे दोष पाहू नकोस. पांडुरंगाचे नाम घे आणि त्यांची सेवा कर, यानेच तुझे कल्याण होईल. वयात आल्यावर पाटील वाईट संगतीला लागला आणि एका बाईच्या फंदात पडला. रोज रात्री तो बाहेर जायचा आणि त्या बाईकडेच राहायचा. असे काही दिवस गेले. त्याची बायको अत्यंत सात्विकपणे वागे. तिने त्याला कधीही दुखावले नाही व आपली उपासना सोडली नाही. एक दिवस पाटील संध्याकाळी शेतावरून घरी परत येत होता. वाटेमध्ये त्याच्या पायात खिळा गेला. त्याने खिळा काढून टाकला, पण त्यामुळे बरेच रक्त जाऊन थोडी जखम झाली. घरी आल्यावर बायकोने त्याच्या पायाला पट्टी बांधली आणि तो लंगडत असल्यामुळे त्याला नेऊन निजवले. अंथरुणावर पडून बराच वेळ झाला तरी त्याला झोप लागेना. तो सारखा कणू लागला. त्याला चैन पडेना. तेव्हा बायको म्हणाली, आपल्याला काय होते आहे? पाय फार दुखतो का? दुखत असला तर मी शेकून देते. पाटलाने सांगितले, पाय दुखतो त्याचे मला फारसे वाटत नाही, पण मला तिच्याकडे जाता येत नाही याचे फार वाईट वाटते. हे ऐकून बायको म्हणाली, एवढेच ना, आपण माझ्या पाठीवर बसा, मी आपल्याला तिच्याकडे घेऊन जाते. त्या बाईने नवऱ्याला पाठुंगळी घेतले आणि दोघेजण निघाले. अर्ध्या वाटेवर गेल्यावर पाटलाला काय वाटले कोणास ठाऊक, पण तो खाली उतरला. आपल्या बायकोच्या तो पाया पडला आणि मोठ्याने रडू लागला. तो म्हणाला, मी केवढा पापी आहे. आजपर्यंत मी शेण खाल्ले, तुला इतके दुखावले, पण तू मात्र माझ्याशी खरी चांगली वागलीस. आता घरी चल. माझे डोळे उघडले. त्या दिवसापासून पाटील अगदी निराळा माणूस बनला. तात्पर्य, संत सांगतात की एकात समाधान आहे. जगामध्ये तर अनेकता भरलेली आहे, मग समाधान कसे पावायचे? याला सोपा मार्ग म्हणजे आपण आपले कर्तव्य करावे, मग दुसरा कसाही का वागेना. आपण आपले कर्तव्य योग्य रीतीने केले तर आज न उद्या त्याचे तेज पडल्याशिवाय राहत नाही. मोबदला काय मिळेल हा विचारच करू नये. जगात मी व भगवंत एवढेच आहोत असे म्हणावे. त्यापैकी मी देखील कर्तव्यापुरताच आहे, म्हणजे शेवटी भगवंत एकटाच शिल्लक उरतो. म्हणून कर्तव्यात समाधान मिळते. पण कर्तव्य योग्य प्रकारे घडण्यास भगवंताचे अनुसंधान अवश्य आहे.
सव्वीस नंबर, थोडासुद्धा नियम पुष्कळ काम करतो. एका शहरामध्ये एक मोठा व्यापारी असे. तो व्यापारामध्येच पुढे होता असे नव्हे, तर गावातील अनेक संस्थांशी त्याचा संबंध असल्यामुळे तो उदारपणाने पैसा खर्च करीत असल्याने सर्व लोकांचे त्याच्यावर मोठे प्रेम असे. एकदा त्या शहरामध्ये एक मोठा साधू आला. सर्व लोक दर्शनाला आले आणि हा व्यापारी देखील आला. त्याला पाहून साधू सहज बोलला, आपण आपले जीवन फार उत्तम रीतीने घालवता यात शंका नाही, पण त्यामध्ये भगवंताचे स्मरण जर ठेवाल तर दुधात साखर पडल्याप्रमाणे होईल. राम आपले कल्याण करील. हे ऐकून व्यापारी म्हणाला, महाराज, आपण सांगता ते अगदी योग्य आहे. मला देखील नामस्मरण करावे असे वाटते, पण सकाळी उठल्यापासून ते रात्री अंथरुणावर पडेपर्यंत मला एक मिनिटही फुरसत मिळत नाही. दिवसभर काम करून मी इतका थकून जातो की अंथरुणावर पडल्याबरोबर मला झोप लागून जाते. मग आपणच सांगा की नाम केव्हा घेऊ? साधू म्हणाला, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण रोज तुम्ही सकाळी स्नान करता, डोक्यावर पाण्याचा पहिला तांब्या घेतल्यापासून अंग पुसून धोतर नेसेपर्यंत तुम्ही तुमच्या व्यापाराचे किंवा लोकांचे काय काम करता? व्यापारी म्हणाला, नाही बुवा, त्यावेळी मी दुसरे काही करीत नाही. हे खरे आहे. साधू बोलला, हे जर खरे तर त्यावेळी तुम्हाला नाम घ्यायला सांगितले तर तुम्ही नाम घ्याल का? व्यापाऱ्याने स्पष्ट सांगितले की होय, त्यावेळी मी जरूर नाम घेईन. यावर साधू म्हणाला, ठीक आहे. मग स्नानाला बसून पाण्याचा पहिला तांब्या डोक्यावर घेतला की विष्णू सहस्त्रनाम म्हणायला सुरुवात करायची आणि अंग पुसून धोतर नेसणे होईपर्यंत ते संपवायचे. असा नियम उद्यापासून तुम्ही करा. माझा आशीर्वाद आहे. राम तुमचा अंतकाल फार गोड करील. व्यापारी अत्यंत प्रामाणिक होता. त्याने अगदी दुसऱ्या दिवसापासून स्नानास आरंभ करण्याच्या वेळी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्यास सुरुवात केली. ते म्हणण्यास त्याला पंधरा मिनिटे लागत. दहा बारा वर्ष याप्रमाणे गेली. त्याचा हा नियम अगदी अखंड बिनबोभाटपणे चालू राहिला. पुढे त्याला मेंदूचा आजार झाला. त्याचे डोके भयंकर दुखे, इतके की ते दुखू लागले म्हणजे डोके आपटून प्राण द्यावा असे त्याला होई. जवळ पैसा होता व लोकांची मदत होती, म्हणून जेवढे उपाय शक्य होते तेवढे सगळे करून झाले, पण त्याला यत्किंचित गुण आला नाही. त्याचा आजार वाढतच गेला आणि एक दिवस तो बेशुद्ध झाला. त्याची आशा सोडून सर्वजण मरणाची वाट पाहत बसले. इतक्यात रस्त्यातून एक वैदू ओरडत चालला होता की डोकेदुखीला औषध आहे. एकाने त्याला घरात बोलवून हा बेशुद्ध रोगी दाखवला. वैदू म्हणाला, माझ्यापाशी एक मुळी आहे, ती पाण्यामध्ये उकळून ते पाणी डोक्यावर ओतले म्हणजे रोगी बरा होतो. पण मुळी मात्र जहाल आहे, रोगी बरा तरी होईल किंवा दगावेल तरी, म्हणून तुम्ही विचार करा.
व्यापाऱ्याचा मुलगा म्हणाला, नाही तर आता सर्व उपाय थकले आहेत, हा उपाय करून पाहू, चांगला परिणाम झाला तर बरेच झाले. त्याप्रमाणे वैदूच्या मुळ्या पाण्यात उकळल्या, रोग्याला खोलीतच मोरीवर बसवले आणि त्याच्या डोक्यावर पाण्याचा तांब्या ओतला. डोक्यावर पाणी पडले मात्र आश्चर्याची गोष्ट अशी की बेशुद्धीमध्ये असला तो व्यापारी एकदम शुद्धीवर येऊन ओम विश्वम विष्णुर्वषटकारो असे विष्णू सहस्त्रनाम धडाधडा घडाघडा म्हणू लागला. हे सर्व त्याने स्पष्टपणे म्हटले आणि सर्वांना नमस्कार करून प्राण सोडला. तात्पर्य, परमार्थामध्ये फार करावे लागत नाही, थोडेच पण प्रामाणिकपणे आणि चिकाटीने करावे लागते. गीतेमध्ये भगवान सांगतात की अंतकाळी जो माझे नाम घेतो त्याचा मी उद्धार करतो. हे जर खरे तर एवढ्या थोड्या नियमाने सुद्धा व्यापाऱ्याचा उद्धार झालाच असला पाहिजे यात शंका नाही. आपण प्रापंचिक माणसे आहोत, आपण नियम अगदी थोडाच करावा पण तो प्राणाबरोबर सांभाळावा. नियम कसा असावा? जेवायला बसताना पहिला घास घ्यायच्या आधी दहा वेळा नाम घ्यावे किंवा निजण्यासाठी अंथरुणावर पडले की भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणून त्याच्या पायावर मस्तक ठेवून निजावे, किंवा सकाळी उठल्याबरोबर अंथरुणातून बाहेर पडण्याच्या अगोदर भगवंता तुझ्या कृपेने आजचा दिवस उजाडला आहे, तुझ्या स्मरणात तो जाऊ दे अशी प्रार्थना करावी. नाहीतर प्रत्येक काम सुरू करताना राम म्हणावे व ते झाले की कृष्णार्पण म्हणावे. हा तर सर्व नियमांचा राजा आहे. थोड्या नियमाने सुद्धा फार मोठे काम होते. सत्तावीस नंबर, देवाला अर्पण. एका गावामध्ये एक मोठा साधू राहत असे. तेथे येणाऱ्या लोकांना तो सन्मार्गाला लावी आणि उपदेश करी. असा उपदेश करताना साधू एकदा म्हणाला, आपले जे जे आहे ते ते भगवंताला अर्पण करावे, त्याच्या योगाने मनाला शांती मिळते. साधूची एक शिष्यीण होती, तिला एक मुलगा होता. तिने विचार केला की आपण मुलगा गुरूंना अर्पण करावा म्हणजे आपले कल्याण होईल. त्याप्रमाणे तिने आपला मुलगा साधूला अर्पण केला. साधूने पण तो घेतला. अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे त्या मुलाचे सर्व काही तो साधू करू लागला. मुलाला आठवे वर्ष लागल्यावर त्याची मुंज करायची ठरवून साधूने मोठा समारंभ केला. पुष्कळ मंडळी पानसुपारीला आली, अन्नदान झाले आणि भिक्षावळ देखील चांगली आली. सर्व लोक आनंदात होते. इतक्यात मुलाची आई रडू लागली. सगळ्यांना आश्चर्य वाटले. बातमी साधूपर्यंत पोचली. तेव्हा त्याने रडण्याचे कारण बाईला विचारले. बाईने सांगितले की महाराज, आपण माझ्या मुलाची मुंज केली खरी, पण आपण हंसळी केली नाही.
बाईचे हे बोलणे ऐकून साधूला हसू येऊ लागले. तो म्हणाला, बाई, तुम्ही असे कसे विचारता? तुम्ही मुलगा मला अर्पण केला तेव्हापासून तो माझा झाला. जर तो मुलगा माझा आहे तर त्याला हंसळी नाही म्हणून तुम्ही का रडता? मी पाहिजे तर रडेन. आजूबाजूची मंडळी हसू लागली. तात्पर्य, आपण एखादी वस्तू देवाला अर्पण केली तर ती सुखरूप राहावी म्हणून अर्पण करतो किंवा आपले नाव व्हावे म्हणून अर्पण करतो किंवा आपले पाप कमी व्हावे म्हणून अर्पण करतो. हे काही खरे नव्हे. देवाला काय कमी आहे म्हणून आपण त्याला द्यावे? आपली आसक्ती, आपला माझेपणा, आपला लोभ कमी व्हावा म्हणून आपण देवाला अर्पण करायचे असते. हे समजून अर्पण केले नाही तर वस्तू तर जातेच आणि फायदा मात्र काही होत नाही. देवाने दिलेले आपण त्याला परत देतो ही भावना अर्पण करणाऱ्याच्या मनात असावी. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.